नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत आठ हजार एक रुपया, किमान दर आलेत आठ हजार एक रुपया आणि सरासरी दर आलेत आठ हजार एक रुपया. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत चार हजार तीनशे रुपये, किमान दर आलेत दोन हजार चारशे रुपये आणि सरासरी दर आलेत तीन हजार एकोणनव्वद रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत नऊ हजार शंभर रुपये, किमान दर आलेत नऊ हजार रुपये आणि सरासरी दर आलेत नऊ हजार अडतीस रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत नऊ हजार सहाशे दोन रुपये, किमान दर आलेत नऊ हजार रुपये आणि सरासरी दर आलेत नऊ हजार तीनशे नव्वद रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत चार हजार आठशे बावन्न रुपये, किमान दर आलेत चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये आणि सरासरी दर आलेत चार हजार आठशे अठरा रुपये. पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत चार हजार सातशे रुपये, किमान दर आलेत चार हजार रुपये आणि सरासरी दर आलेत चार हजार चारशे पंचवीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.